मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं जी मंजू आहे, मंजू आणि सत्या खूपच खुश झालेली असतात. त्यांना खूप आनंद होतो, जसं काय त्यांनाच बाळ झालं आहे एवढा आनंद त्यांना होतो. तर आता सत्या तर डोक्याला हात लावतो आणि डायरेक्ट रडायलाच लागतो आणि म्हणतो की वाघमारे, खरंच ह्या आज खूप छान घडला आपल्यासोबत. आपल्या आयुष्यातला हा पहिला क्षण असेल की आपण कुणाची तरी डिलिव्हरी केली आणि ते पण दोघं सोबत असताना. वाघमारे, मी पहिल्यांदा तुमच्यासोबत आहे आता. तर मंजू म्हणते की सत्या, हे बघ, तू फक्त निर्दोष सुट रे, मग बघ मी काय करेल, तुझ्या आयुष्यात किती बदल घडून आणेल ते, असं मंजू म्हणत असते. तर आता मनातल्या मनात म्हणते आणि सत्या आता जाऊन लगेच मंजूला घट्ट मिठी मारतो आणि म्हणतो की वाघमारे, खरंच तुम्ही खूप चांगले आहात, मला खरंच तुम्ही खूप आवडतात वाघमारे, तुमचा स्वभाव म्हणजे एकदम भारी आहे वाघमारे, तुम्ही खरंच खूप चांगले आहेत, असं म्हणत असतो. आणि आता मंजू म्हणते की हो सत्या, हे बघ सत्या, तुला मी सांगते, तू फक्त निर्दोष सुट रे, तू निर्दोष सुटला म्हणजे मी काय वाटेल ना तुझ्यासाठी ते करायला तयार आहे, असं म्हणते. तर आता सत्या म्हणतो की हो ना. तर आता इकडं मम्मी साहेबां त्या मीडियावाले आलेले असतात. मीडियावाले मम्मी साहेबांना त्यांना प्रश्न विचारत असतात की काय रे, काय गं नेबुलट, आणि ते म्हणत असतात की ह्या नेबुलटमुळं माझा सत्या तिकडे अडकून पडला आहे, पूर आला, माझा सत्या तिकडंच थांबला आहे, काय करायचं माझ्या सत्याचं. तर इकडं आता जी सपनी आहे ती मम्मी साहेबांना वेगळंच काही काही सांगून भडकवत असते. आणि आता जयदीप पण म्हणतो की मम्मी तू शांत हो, काळजी करू नको, आपला सत्यदादा लवकरच घरी ये. मम्मी साहेब मीडियावाल्यांना खूप ओरडतात आणि तिथून काढून देतात. तर आता इकडं जे मंजू आहे, सत्या म्हणतो की वाघमारे, मला ते पुलाचं काय झालं ते सगळं बघावं लागेल, जातो मी आता. तर मंजू म्हणते की ठीक आहे सत्या, मग जा मग तू, असं म्हणते. तर आता सत्या म्हणतो की ठीक आहे वाघमारे. आणि सत्या जायला निघतो आणि सत्या मंजूकडे मागे वळून बघतो आणि म्हणतो की वाघमारे, तुम्ही माझ्यासोबत असता तर आपलं किती भारी झालं असतं ना, किती छान आपल्या आयुष्यात बाळ होण्याचा क्षण आला असता. तर मंजू मनातल्या मनात म्हणते की सत्या काळजी करू नको, आपल्या आयुष्यात मी हा क्षण नक्कीच आणेल. बघू आता पुढील भागात नक्की काय घडतं, बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.